झटपट होणारी अळूवडी बघतोय. अळूची पानं घेतलेत, त्याच्यानंतर दोन्ही पीठं, डाळीचं, तांदूळाचं पीठ आणि मीठ घेतलं आहे. त्याच्यानंतर गरम मसाला, आगळ, गूळ, तिखट, हळद, हिंग, थोडा गरम मसाला घेतलेला आहे, गोडा मसाला पण घेतला आहे. त्याच्यानंतर घेतला आहे गोडा मसाला आणि जिरा पावडर. तर या पद्धतीने आपण साहित्य घेतलं आहे. त्याच्यानंतर सिक्रेट इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते मी तुम्हाला घालताना सांगते. अळूची पानं छान बारीक चिरून घेतली आहेत, त्याच्यामध्ये बारीक चिरून कांदा घालायचा आहे आपल्याला. कांद्यामुळे खूप छान चव येते, तुम्हाला स्किप करायचं तर करू शकता, पण अळूवडीला छान चव येते. त्याच्यानंतर आपण तीळ घातलेत त्याच्यामध्ये आणि आपण ते छान हलवून घेणार आहोत. कोथिंबीर घातली आणि तुम्ही बघत असाल तर आता आपण बाकीचे ह्याच्यामध्ये जे जिन्नस आहेत ते घालतोय. तांदूळाचं पीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर मीठ घालणार आहोत. पटकन होणारी झटपट अळूवडी आहे. उंडे वगैरे तुम्हाला लावत बसायची गरज नाही, किंवा कोणाला ज्यांना अळूवडी वळता येत नाही, उंडा वळता येत नाही, त्यांच्यासाठी पण पटकन होणारी ही प्रोसेस आहे. मीठ घातलं आहे, थोडासा ठेचा घातला आहे मिरचीचा, तुम्ही बघू शकत असाल. आता गूळ घातलेला आहे. गुळाने पण छान त्याला एक चव येते, आंबट गोड जसं आपल्याला अळूवडी लागते त्याच प्रमाणात ही पण लागते, तशीच लागते आपल्याला चव. थोडासा आगळ घेतला आहे, चिंचेचा कोळ घेऊ शकता तुम्ही, मी आगळ घातला आहे माझ्याकडे होतं म्हणून. तुमच्याकडे चिंच भिजवून कोळ असेल तर तुम्ही कोळ घालू शकता, नाहीतर हे कोकमाचं पाणी ज्याला आगळ म्हणतात तर ते मी घातलं आहे. डाळीचं पीठ घातलं आहे आणि आता हे सगळं आपण सारखं करतो आहे आधी चमच्याने आणि मग आपण हाताने पण कालवायचं आहे. पटकन होते ही. कोणी पाहुणे आले आणि तुम्हाला अळूवडी करायची असेल, वळत बसायला उंडा वेळ नसेल तर त्यावेळेला ही पटकन होणारी रेसिपी आहे, करून बघा तुम्ही. आपलं चॅनल तुम्हाला आवडत असेल, पारंपरिक रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालतोय. गोडा मसाला घातलेला आहे. गोडा मसाला किंचित जास्त लागतो, छान लागतो तो. आणि हळद आहे, हळदीनंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत ते आहे लाल तिखट. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान हाताने. हातानेच कालवून एकजीव होतं ते सगळं. सुरुवातीला जरी आपण चमच्याने मिक्स केलं तरी तुम्ही पाणी घालून जेव्हा कालवणार असाल तर त्यावेळेला तुम्ही हातानेच करा, त्याच्यामुळे गूळ आणखीन सगळे जे बाकीचे पदार्थ असतात ते एकजीव व्हायला मदत होते. आणि आपण ते पाण्याने कालवून असं हे थाळीमध्ये तेल लावलं आहे खाली ताटलीमध्ये आणि ते थापलेलं आहे. त्याच्यावर मी तीळ लावलेत. परत आधण ठेवलं आहे पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये भांड्यात आधण ठेवून ही ताटली ठेवली आणि आपल्याला हे जवळजवळ 5 ते 7 मिनटं छान वाफवून घ्यायचे. पटकन होते ही अळूवडी. तुम्ही बघू शकत असाल तर हे दणदणून याला वाफ आणायचे. दणदणून वाफ आणले की ते खूपच छान होतं. अगदी पटकन होते ही रेसिपी. वरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं, जास्त वेळ लागत नाही, खूप वेळ ठेवू नका. आणि मी आता तुम्हाला दाखवते की कशी झाली आपली अळूवडी. तुम्ही बघत असाल तर मी ताटली बाहेर काढलेली आहे आणि गरम असतानाच याचे सुरीने आपण चौकोनी असे तुकडे करून घेऊया, वडी आपण ज्याला म्हणतो. तर गरम असताना ती पटकन होते, गार असताना जरा वेळ लागतो. तुम्ही बघत असाल तर छान आतपर्यंत ती शिजलेली आहे. सुरीत आतमध्ये कट करते मी तरी सुरीला काही लागत नाही आहे, याचा अर्थ ती छान तयार झालेली आहे. आणि आपण त्याचे तुम्हाला चौकोनी किंवा तुम्हाला शंकरपाळीसारखे जे काही तुम्हाला हवे असतील, किती जाडीचे हवेत, किती छोटे मोठे, तर तुम्ही त्याप्रमाणे त्या वड्या पाडू शकता. अळूच्या आपण बऱ्याच अजून पण रेसिपी दाखवणार आहोत, पण हे झटकन होणारं पटकन जे कोणी वर्किंग आहेत तर त्यांनाही पटकन करता येईल म्हणून आपण हे दाखवतोय. ज्याला आपण नाव खमणी याच्यासाठी दिलं आहे की तुम्ही बघितलं असेल तर खमण ढोकळा झाला की उरलेला जो चुरा असतो तर त्याचेसुद्धा खमणी करतात. तर आपण ह्याच पद्धतीची अळूची खमणी पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ती पण खूप छान लागते. तर ती खमणी पण मी दाखवणार आहे. आता झटपट होणारी अळूवडी दाखवली आहे. या प्रमाणात सगळे तुकडे करून घेतले. तुम्हाला मी दाखवते की ताटलीला कुठल्याही पद्धतीने चिकटलेला नाही आहे, तेही तुम्हाला मी वड्या काढून दाखवते आणि मग नंतर लगेच या वड्या मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे की ते छान आणि क्रिस्पी होतात. ताटलीला तेल लावा आणि मग हे अळूवडीचं जे आपण मिश्रण केलेलं आहे ते त्याच्यावरती थापा. तुम्ही बघत असाल की सुरी आतपर्यंत गेले, कुठेही चिकटलेला नाही आहे आणि ही अळूवडी छान अशी सुटते ताटलीपासून.
हे बघा, या प्रकारच्या वड्या तुम्ही तयार करू शकता. अगदी थोड्या पानांमध्ये सुद्धा आपल्या जवळजवळ ह्या 25 एक वड्या झालेल्या आहेत. पुरवठ्याला येते. आता श्रावण महिना सुरू होईल, तुम्ही कांदा हवा तर तुम्हाला स्किप करू शकता. आणि या प्रकारे आपली ही अळूवडी तयार आहे. आता आपल्याला हिला तळायचं आहे. तुम्हाला जर हिला परतवायचं असेल तर तुम्ही परतवूसुद्धा शकता. मी ही डीप फ्राय करून दाखवणार आहे आत्ता. या प्रकारे आपली वाफवलेली अळूवडी तयार आहे. नुसतीसुद्धा जे डाएट करतात त्यांना तळायची नसेल तर या प्रकारे ते खाऊ शकतात. आणि तुम्ही इथे बघितलं असेल, तेल तापत ठेवलेलं आहे आणि मी एक एक अळूवडी त्याच्यामध्ये सोडते आणि मग खमंग अशी ही अळूवडी आपण करून घ्यायची. ज्यांना कोणालाही अळूवडी तळायची नसेल तर तुम्ही ती परतवूसुद्धा शकता किंवा तुम्ही अशीच बॉईल जरी खाल्ली तरी त्याला खूप चव आहे. आपण ज्या प्रकारे उंडे तळतो, त्याच्या गोल चकत्या करून तळतो, तसेच हे चौकोनी अळूवडी आहेत. छान खमंग तळायची दोन्ही बाजूनी, खूप छान लागते ही. तर अशाच विविध रेसिपींसाठी तुम्ही खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पा हा चॅनल नेहमी बघा, सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील याची तुम्ही काळजी घ्या आणि पोचवा त्या, की आपल्या ह्या छान रेसिपीज आहेत, पटकन होणाऱ्या आहेत. शक्यतो हाच विचार केला आहे की या पटकन होतील. आणि अशा प्रकारे ही छान खमंग अशी अळूवडी तळते मी. दोन्ही प्रकारे पहिली बाजू झाली की मग उलटवायची आणि मग दुसऱ्या बाजूने तळायचे. दोन्ही बाजूने छान अशी खरपूस तळल्यानंतर तुम्ही बघत असाल आपली ही अळूवडी तयार आहे. मस्त दिसते.